देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला C 24 तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. आंबेगाव तालुक्यातील नारोडी इथे रयत शिक्षण संस्थेचे श्री मुक्तादेवी विद्यालय नारोडी या विद्यालयानं पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेमधील मुलं, मुली तसेच वारकरी पोशाख परिधान केलेले विद्यार्थी, विद्यार्थिनी सर्व उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. पायी चालत असताना विद्यार्थी जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषामध्ये तल्लीन होऊन गेले होते. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सुरू झालेल्या दिंडीनं गाव प्रदक्षिणा करत असताना गावामधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचं दर्शन घेऊन पुढे मुक्तादेवी चौकामध्ये गोल रिंगण सोहळा पार पडला. यामध्ये विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी भजन सादर करून फुगड्यांचा देखील आनंद घेतला. या प्रसंगी स्कूल कमिटीचे सदस्य नवनाथ हुले तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सुभाष हुले, माजी चेअरमन विठ्ठलराव पिंगळे, माजी ग्रामविकास अधिकारी संस्था अध्यक्ष संतोष पिंगळे तसेच रामदास हुले, चंद्रकांत हुले, बाबूराव पिंगळे, अमोल विधाटे, नारायण हुले, गंगाराम पिंगळे आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ सहभागी झाले होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहिदास साळी सर आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक विठ्ठल काठे तसेच भगवान भोर, महेंद्र गायकवाड, सुभाष गुंजाळ, सुनील कचरे, भीमा गोडे, नंदा शिंगाडे, वैशाली भामे, मनीषा पिंगळे, सुरेश झांजरे यांनी संपूर्ण वारीचं नियोजन केलं होतं. चास येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनानं सांगता झाली आहे. शेवटी सोसायटी चेअरमन विलास हुले, विशाल घोडेकर, प्रमोद पिंगळे, सोमनाथ जंबूकर, सचिन पिंगळे तसेच ज्ञानेश्वर हुले, ओंकार खरपुडे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला आणि वनभोजनानं वारीची सांगता झाली आहे.
या सांस्कृतिक उपक्रमाच्या माध्यमातून आज आपण विद्यालयामध्ये वनभोजन, त्याचबरोबर दिंडी हा जो काही सोहळा साजरा करत आहोत. रविवारी आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक दिंड्या विठ्ठलाला भेटीसाठी जातात. आपणही आपल्या विद्यालयाच्या माध्यमातून या दिंडी सोहळ्यातून या ठिकाणी आपण विठ्ठल मंदिरामध्ये आलो आणि विठ्ठलाच्या भेटीसाठी आलेलो आहे. विठ्ठलाकडे आपण एकच या ठिकाणी मागणं मागूया की या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यालयाची जी काही गुणवत्तेची परंपरा जी आहे ती अखंडितपणे राहू दे, असं या ठिकाणी आपण मागणं या ठिकाणी मागूया. या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून इथे जे प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत यांना मी विनंती करेल की त्यांनीही दोन शब्द बोलावे.
विद्यालय नारोडे यांच्या वतीनं आयोजित केलेल्या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं जमलेले सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग, साळी सरांनी अतिशय उत्कृष्टपणे हे नियोजन करून गेले 3 ते 4 वर्ष आम्ही पाहतो. त्यांच्याबरोबर भोर सर असो, त्यांचा बाकी स्टाफ असो, अतिशय उत्कृष्ट नियोजन करून आपला दिंडी सोहळा आणि वनभोजन साजरा करतात. आपण पंढरपूरला जाता आलं नाही तरी आपण त्या नारोडे गावामध्ये विठ्ठल मंदिर आणि ज्ञानेश्वर मंदिर साजरा जाऊन पुन्हा दिंडी सोहळा साजरा करतो. मुलांनी त्यांना अतिशय उत्कृष्ट साथ देतात आणि त्याच कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व शिक्षक वर्ग हजर राहतात आणि कार्यक्रमाला शोभा आणतात आणि शाळेची ही गुणवत्ता ह्याबरोबर वाढेल अशी आम्ही सगळे लोक अपेक्षा करतो आणि असाच कार्यक्रम नेहमी चालू राहावा असं मी त्यांना ग्वाही देतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.